नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. लोणार शहरात आज सकल ओबीसी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आणि आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवला. या मोर्चात महिला, तरुण आणि वृद्धांचा देखील सहभाग होता. हा मोर्चा तहसीलदार कार्यालयावर धडकला आणि येथे तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आलं. चला तर पाहूया काय होत्या त्या मोर्चातील प्रमुख मागण्या आणि नेमकं काय आहे त्या निवेदनात. चला जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी देवानंद सानप यांच्या खास रिपोर्टमधून.
लोणार तालुक्यामध्ये सकल ओबीसी ओबीसी समाजाच्या वतीने खटकेश्वर नगर ते लोणार तहसील या ठिकाणी पायी मोर्चाचं आयोजन केलं होतं. पायी मोर्चामध्ये आंदोलक लोणार तहसील या ठिकाणी येऊन सभेचे सभेची या ठिकाणी सांगता झालेली आहे. तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. ओ सकल ओबीसी समाजाचे काही नेते आहेत, मंडळी आहेत, आपण त्यांची काय मागणी आहे आपण जाणून घेऊ त्यांच्या. नेमकी ओबीसी समाजाची काय मागणी आहे?
शासनाने जो दोन सप्टेंबरचा जी आर काढलेला आहे की त्या जी आरच्या माध्यमातून मराठा समाज हा ओबीसीमध्ये घुसखोरी करणार, तर ती घुसखोरी होऊ नये म्हणून तो शासन जी आर रद्द व्हावा. आणि हैदराबाद गॅझेटियर असेल किंवा सातारा गॅझेटियर असेल, याच्यामध्ये जे मराठा कुणबी, कुणबी मराठा अशी जी खाडाखोड सुरू आहे आणि या खाडाखोडीच्या माध्यमातून जे बोगस प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तर तो दाखले देण्याचा कार्यक्रम, जातीचे दाखले, तो बंद करण्यात यावा ही अशी आमची मागणी.
या ठिकाणी बोगस प्रमाणपत्र खाडातोड करून देण्यात येत आहे अशी यांची मागणी आहे, ते बंद झालं पाहिजे. आपण समोरचे आंदोलक आहे त्यांच्याकडून जाणूया तुमची काय मागणी आहे?
आमचं म्हणणं आहे की हा जो मोर्चा आहे हा कुठल्या समाजाच्या, मराठा समाजाच्या विरोधात नाहीये. फक्त आमचा हक्काचं, ओबीसीच्या हक्काची जी काही रोजीरोटी असेल तिच्यावरती कोणी डल्ला मारू नये एवढी आमची इच्छा.
हे आरक्षण मराठा समाजाच्या विरोधात नाही आहे, फक्त यांचं म्हणणं आहे की आमचं जे हक्काचं आरक्षण आहे हे कोणी घेऊ नये. नेक्स्ट आपण जाणून घेऊया नेमकं तुमचं काय मागणी आहे.
आमचं या ओबीसी आंदोलनाच्या माध्यमातून आमचं एकच मागणं आहे की जो आता मराठा आंदोलनामध्ये नेहमी नेहमी भुजबळ साहेबांना शिव्या आणि खालच्या स्तरावर बोललं जातं, ते कधीही बोलू नये, त्या त्याच्यावर सुद्धा आम्ही आक्षेप घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालत होते, तसं या समाजाने ह्या सगळ्या तीनशे सदुसष्ट जातींना सोबत घेऊन चालावं. आणि जे सुभाषजी राऊत होते त्यांचं जे घर जाळल्या पोळ्या गेलं आणि आता वाघमारेंवर जो हल्ला झाला, असे हल्ले हे ओबीसीच्या कुठल्याही नेत्यावर होऊ नयेत, कारण तर त्याला तशाच तसं जर उत्तर देत राहिलं तर हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. हे शासनाने याची दखल घ्यावी आणि ओबीसीला भडकवू नये एवढंच आमचं विनंती आहे. आणि त्या जरांगे जो फिरंगी आहे तो जाळपोळ करून राहिला, त्याला कुठेतरी थांबवावं, त्याला औरंग्यासारखं कुठेही पेटवू नये असं आमचं ओबीसीच्या माध्यमातून मागणं आहे. अन्यथा आम्ही त्याला बांगड्या घेऊन जाऊ की तू जाळपोळ करू नकोस, तू तुझं आरक्षण तुझ्या हक्काचं जे असेल ते तू मागून घे, आमच्या ताटातलं खाऊ नको, एवढंच आमचं या ओबीसीच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणं आहे. हीच आमची उठ ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो.
ओबीसी ओबीसी समाजाच्या नेत्यांना जर टार्गेट केलं तर जसेच तसं उत्तर दिले जाईल असं आंदोलकांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया की नेमकं परत आंदोलकांचं काय म्हणणं.
हा जो जी आर निघालेला आहे हा केवळ राजकीय दबावाखाली निघालेला आहे आणि हा राजकीय दबाव आम्ही साधारण सर्वसाधारण लोकांनी का सहन करावा हा एक मोठी गोष्ट आहे आणि तो आम्ही सहन करणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हैदराबाद गॅझेटियर जे काढलेलं आहे तर आम्ही सर्व लोक महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्हाला महाराष्ट्राचे नियम सांगावे. हैदराबाद गॅझेटियर ते तिथे चालवावं, इथे त्याचा उपयोग करू नये आणि त्याला खूप वर्ष झालेले आहे. त्यानंतर शासनाचे विविध नियम निघालेले आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागलेला आहे की जो आपला निकाल म्हणजे याच्यामध्ये प्रमाणपत्र जे देण्यात येत आहे ते आत्तापासून द्यायची काही गरज नाही. अजून पूर्ण निकाल चालू आहे, कोर्टामध्ये आपली लढाई चालू आहे, त्या लढाई पूर्ण व्हावी आणि त्यानंतर हे निर्णय घ्यावेत अशी आमची इच्छा आहे.
राजकीय दबावापोटी हा जी आर निघलेला आहे असं काही आंदोलकांचं म्हणणं आहे. तो जी आर रद्द झाला पाहिजे अशी यांची मागणी आहे.
घ्या इकडे एकदा.
या ठिकाणी अजून आंदोलक आहे, यासमोर आहे. तुमचं काय म्हणणं आहे? यासमोर आहे.
संविधानाच्या आर्टिकलानुसार या भारत देशाचं संविधान चालतं आणि ते हैदराबाद गॅजेटियर जे कित्येक वर्षापासून रद्द झालेले आहे त्याचा पुन्हा आता इथं आणण्याचा काही संबंध नाही आहे. संविधान संविधानात त्या निजामशाहीचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही हे आम्हाला आमच्या नेत्यांनी आणि आमच्या विविध जे आरक्षणाचा अभ्यास करतात त्यांच्या अभ्यासानुसार हे निघालेलं आहे. कृपया जे महाराष्ट्राचे नेते मंडळी आहे त्यांनी हा जे जी आर लागू केला हा काळा जी आर रद्द करण्यात यावा, अन्यथा त्या जरांगेला त्याच्याच भाषेत उत्तर देण्यात आम्ही आमच्या सर्व विशेष समाज बांधव तयार आहोत.
काळा जी आर जो लागू केलेला आहे तो रद्द करावा अशी यांची मागणी आहे. देवानंद सानप, आपला विदर्भ लाईव्ह, लोणार, बुलढाणा.